उकडीचे मोदक करायचं म्हटलं की खूप टेन्शन येते, कारण हाताने पारी व्यवस्थित करता येत नाही, त्यानंतर कळ्यासुद्धा व्यवस्थित पडत नाहीत. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने बोटाने पारी न करता भरपूर कळीदार, मस्त सुबक, सुरेख आणि लोण्यासारखे मऊसूत उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. मोदक करण्यासाठी कोणते तांदूळ घ्यायचे, मोदकाची उकड कशी काढायची, मोदकाचं सारण कसं तयार करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सिंपल मेजवानी मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर बघा, आता लोण्यासारखी मऊसूत उकड मळून घेतली, नंतर त्याचे एकसारखे गोळे केले. ज्यांना बोटाने पारी करता येत नाही त्यांनी उकडचा एक गोळा घ्यायचा, तांदळाच्या कोरडा पिठामध्ये घोळून त्याची पारी लाटायची. बघा, उकड व्यवस्थित मळली की पारी कडेने कुठेही चिरत नाही. आता कळ्या पाडण्यासाठी अंगठा आणि अंगठ्याजवळची दोन बोटे याचा वापर करायचा. पारी हाताला चिकटू नये म्हणून त्यासाठी पाणी किंवा तांदळाचं कोरडं पीठ लावून पारीला अशा पद्धतीने कळ्या पाडायच्या. कळ्या पाडताना कळ्या खालपर्यंत छान दाबून अशा पाडायच्या आहेत. त्यानंतर सारणाचा गोळा मोदकामध्ये ठेवायचा, सगळ्या कळ्यांची तोंडे एकीकडे वळवायची आणि अगदी कळ्या जवळ आणत आणत अलगद हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं. मोदक बंद करताना दोन्ही हात छान गोलगोल असे फिरले पाहिजेत, म्हणजे मोदकाला छान सुरेख असा आकार येतो. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि मोदकाचं नाक व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहज सोप्या पद्धतीने किती मस्त सुबक सुरेख मोदक तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक इथे मी करून घेतले. आता हे मोदक वाफायचे आहेत, त्यासाठी भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. चाळणीला थोडंसं तेल लावायचं, त्यावर मोदक ठेवायचे आणि हाय फ्लेमवर 10 मिनिटे हे मोदक वाफून घ्यायचे आहेत. 10 मिनिटांनंतर इथे तयार आहे सुबक सुंदर उकडीचे मोदक.